नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लक्ष्मी प्राप्तीसाठी विशेष सेवा, जे की आपल्याला आर्थिक तंगी आहे, जॉब लागत नाही किंवा आलेला पैसा पुरत नाही, बिझनेस चालत नाही, आपल्याला लाभ येत नाही, अशा अनेक अनेक समस्या आहेत आपल्याला. त्यासाठी आपण विशेष सेवा बघूयात. ही सेवा आपण रोज संध्याकाळी दिवे लागणीला करायची आहे. एखादं तुम्ही कामावर असताल, जमत नसेल तर घरामध्ये इतर मंडळी केली तरी चालेल, किंवा कोणी नाहीत करणारे तर तुम्ही ऑफिसवरून आल्यानंतर पण करू शकतात ही सेवा, काही हरकत नाही. सेवेमध्ये काय आपण बघूयात. फर्स्ट हे दिवा घेतला आहे, हे पंती आहे मातीची, ह्याच्यामध्ये शुद्ध गाईचे तूपच घालायचे आपल्याला. 2 वाती घ्यायचे, त्याच्यासोबत मग आपल्याला हे बघा असे 2 लवंगा घ्यायचेत आपल्याला. हे 2 लवंगा असे फुलवाले पाहिजेत, पूर्ण अर्धे नाही, असे फुलवाले हे 2 लवंगा टाकायचे दिव्यामध्ये. आणि एक विलायची, एक आपला कापूर आणि माता लक्ष्मीचा आवडतं हे हळद, एक चिमूटभर हळद घालायची आपल्याला. हे हळद घालून आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मी अगोदर प्रज्वलित केला होता दिवा, अगोदर करूनही घालू शकतो किंवा घातल्यावर पण करू शकतो, हरकत नाही. हे लक्ष्मी माताची मूर्ती आहे, कुंकुमार्चन केलेली आहे. तर आता हे सगळं करून झालं झालं संपलं असं नाही, हे केल्यानंतर आपल्याला सेवा पण करायची आहे. आपल्याला सेवा काय करायची म्हणजे हे दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला 21 वेळा माता लक्ष्मीचा कमळात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि 21 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि सोबतच आपल्या महाराजांचं 21 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव पण घ्यायचं आहे. अगोदर गणपतीचं नाव, मग श्री स्वामी समर्थ महाराजांचं आणि मग कमळात्मक मंत्र. कमळात्मक मंत्र मी म्हणून दाखविते एकदा. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. दोन्ही पण मंत्र मी म्हटले आहे. समजमध्ये आलं ठीक, नाहीतर व्हिडिओ थोडा मागे घ्या आणि रिपीट बघा, लिहून घ्या तुम्ही आणि ही सेवा करा. बघा हळूहळू हळू आपले आर्थिक प्रॉब्लेम्स मार्गी लागतील, आपल्याला पैसा पण येईल, आवक वाढेल आणि वाढलेल्या पैशामध्ये आपल्याला अखंड लक्ष्मी पण येईल आणि स्थिर पण राहील. सेवेला जास्त भर द्यायचा आपण, ह्याला उपाय म्हणू शकतो, सेवा म्हणू शकतो. दिवा लावल्यावर ही सेवा आवर्जून करायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना पण करायची, आम्हाला सगळ्यातून ह्याच्यामधून मार्ग दाखव, पैसा स्थिर राहू दे म्हणून. श्री स्वामी समर्थ.